पायवारी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या 19 तारखेला आपल्या वारीचं प्रस्थान आपला रेडा समाधी मंदिरापासून त्या ठिकाणाहून पंढरपूर या दिशेने होणार आहे. दरवर्षीप्रमाणे आपलं हे 19व्या पायवारीचं वर्ष आणि जो रथ आपला रेडा समाधीचा आहे त्या रथाचे बैलांचे मानकरी आदरणीय अरुण शेठ जठार आणि बबनदादा जठार यांच्या मार्फत त्या ठिकाणी बैलजोडी वारीसाठी दिली जाते आणि या बैलवारीचे मानकरी हे कित्येक वर्षे जठार कंपनी यांच्याकडं, त्यांच्या परिवाराकडं त्या ठिकाणी आहे. मी संत ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आणि सर्व आपल्या वारी पायवारीच्या संचालकांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने या जठार कुटुंबांना आणि या जे वारीचे मानकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने मी हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. दरवर्षी आपली वारी पंढरपूर या ठिकाणी जात असते. त्या वारीचं नियोजन त्या ठिकाणी आपल्या देवस्थानच्या वतीने त्या ठिकाणी केलं जातं. आपल्या वारीच्या पायवारीमध्ये जवळजवळ 600 ते 650 माणसं त्या ठिकाणी पायी त्या ठिकाणी चालत असतात. आपण त्यांच्या सोयीसुविधा देवस्थानच्या मार्फत त्या ठिकाणी करत असतो. आपण या वर्षी पण टॉयलेट युनिटची सोय त्या ठिकाणी आपण वारीबरोबर ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे बंटी शेठ कोकणे यांच्या मार्फत गाडी आणि एक फिल्टर पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असते. आपल्या पायी वारकऱ्यांसाठी फिल्टरचं पाणी कसं मिळेल त्याची सोय त्या ठिकाणी केली गेलेली आहे. त्याप्रमाणे वारकऱ्यांना लागणारे सर्व साहित्य, मग त्यांच्या अडीअडचणी असतील, मेडिसिन असेल किंवा डॉक्टर सेवा असेल, त्या ठिकाणी प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर जाऊन सर्व वारकऱ्यांच्या तपासण्या करून त्यांना जे काही त्यांना औषधं वगैरे लागतील त्या ठिकाणी ती दिली जातात. त्याचप्रमाणे मेडिकल जे असोसिएशन आहे असेल, वराडी मेडिकल असेल आणि आपल्या तालुक्यातील सर्वांच्या असोसिएशनच्या मार्फत त्या ठिकाणी औषधं त्या ठिकाणी पुरवली जातात. अशा सोयीसुविधांनी युक्त अशी ही आपली रेडा समाधी वारी असं नावलौकिक आपल्या त्या ठिकाणी वारीचं आहे. आणि यावर्षी आपलं 19वे वर्ष त्या ठिकाणी आपलं वारीचं त्या ठिकाणी चालू आहे. वारकऱ्यांनी
येऊन आपण सत्कार केला त्या कुटुंबाचा.
हा. आणि ग्रामस्थ विश्वस्त मंडळ, संचालक मंडळ या ठिकाणी आदरणीय जे आपले बैलजोडीचे मानकरी आहेत अरुणदादा जठार, बबनदादा जठार यांच्या आज या वास्तूमध्ये येऊन आपण त्यांचा परिवाराचा त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सत्कार केला आहे आणि त्यांचे जी परंपरा आहे ही अखंडित त्या ठिकाणी चालू राहणार. याबद्दल काही
जोडी त्याचं पूजन बिजन.
हा, या ठिकाणी सर्व महिला भगिनींच्या वतीने त्या ठिकाणी बैलजोडीचं पूजन त्या ठिकाणी केलं. मी सर्वांचं मनपूर्वक असे आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
बैलजोडीचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. कशा पद्धतीने नियोजन असणार आहे? किती दिवसापासून किती दिवसाचा हा प्रवास आहे?
या ठिकाणी प्रथमतः मी श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी या देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी पंढरपूर पायवारी पालखी सोहळा समिती या सर्वांच्या वतीनं प्रथमतः या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत असताना आजचं निमित्त जे आहे या ठिकाणी येण्या जमण्याचं, ते म्हणजे गेले अनेक वर्षांची असणारी ही परंपरा की जो ज्ञानेश्वर महाराजांचा पंढरपूर पायवारी पालखी सोहळा असतो, तो पालखी सोहळा या ठिकाणी ज्या दिवशी आळंदीमधून माऊलींचं प्रस्थान असतं त्याच दिवशी आळ्यावरून सुद्धा या ठिकाणी प्रस्थान या ठिकाणी दिंडीचं पंढरपूरच्या दिशेने होत असतं. आणि तो रथाचा जो बैलजोडीचा मान जो आहे तो मान गेले अनेक वर्षे परंपरेने मग आळेगावचे असणारे कोळवाडीगावचे माजी उपसरपंच अरुण शेठ जठार आणि आळेदूत संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन विद्यमान संचालक श्री बबन शेठ जठार या दोन्ही बंधूंकडे परंपरेने तो मान आहे. याही वर्षी त्यांनी अतिशय मोठ्या आनंदामध्ये या आपला मान या ठिकाणी घेण्याचं आणि त्यासाठी रथासाठी बैलजोडी देण्याचं या ठिकाणी त्यांनी देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधून या ठिकाणी ती माहिती दिली. त्याबद्दल प्रथमतः दोन्ही बंधूंचं आणि जठार सर्व परिवाराचं या ठिकाणी मनपूर्वक देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडीच्या वतीनं सहर्ष मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि ही जी वारी आहे आपली की या वर्षी वारीचं 19वं वर्ष आहे. ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वारी तयार केली ते सुद्धा माणसं आज या ठिकाणी या वारीमध्ये आजही या ठिकाणी चालत आहेत. मग आमचे नागेश आप्पा कोराडे असतील की ज्यांनी आता काही माणसं या ठिकाणी नाही आहेत, संजू शेठ कोराडे आहेत की ज्यांनी ज्यांच्या कालावधीत देवस्थान ट्रस्टवरती असताना त्यांनी ही वारी चालू केली, पंढरपूरच्या आळे ते पंढरपूर ही वारी चालू केली आणि त्या वारीचा आजचा असणारा हा 19वा वर्ष. या 19 वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय उज्ज्वल असं कामगिरी या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट आणि सर्वच आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांनी केलेली आहे. ती म्हणजे पंढरपूर या ठिकाणी असणाऱ्या भाविकांसाठी मोठी धर्मशाळा आणि 11 गुंठे जागा, धर्मशाळा प्लस 11 गुंठे जागा, जवळजवळ आता 22 गुंठे जागा आपण जीवन शेठ त्या ठिकाणी आपली झालेली आहे. अशा पद्धतीचं चांगल्या भाविकांना सोयीसुविधा राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे 19 तारखेला जो आपला प्रस्थान या ठिकाणी होणार आहे तो त्या दिवशी संध्याकाळी आळेगावातील असणारं मारुती मंदिर या ठिकाणी मुक्काम, त्यानंतर बेल्ह्याचा मुक्काम यावर्षी तिथीचा क्षय झाल्यामुळं तो पुढं मंगरुळ पारगावमध्ये अशा प्रकारे टाकळे हाजी आणि रामलिंग त्या पद्धतीने निमोणे, पळसदेव, इंदापूर ह्या मार्गे आपली दिंडी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी पोहोचणार आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर नवमीला दिंडी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर एकादशीच्या असणारी नगर प्रदक्षिणा आणि नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर पौर्णिमेला त्या दिवशी काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर दिंडी परत आपली परतीच्या प्रवासाला या ठिकाणी येणार आहे. जवळपास एक सव्वा महिन्याचा एक ते सव्वा महिन्याचा हा प्रवास या ठिकाणी पायी प्रवास आहे आणि या पायी प्रवासामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं करण्यात येतं. गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय आपण की वारीमध्ये जो भाविकांना सोयीसुविधा या ठिकाणी पुरवण्याचा जो संकल्प महाराष्ट्र शासनाचा आहे, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट कार्यरत आहे की मग जेणेकरून वारकरी भाविकांना दवाखान्याची मेडिकलची सुविधा असेल किंवा उत्तम आरोग्यासाठी चांगल्या प्रकारचं अन्न, चांगल्या प्रकारची राहण्याची व्यवस्था, शुद्ध पाण्याचे पिण्याचे पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ वारी निर्मळ वारी या पद्धतीने आपण 2 वर्षांपासून त्या ठिकाणी टॉयलेट युनिट सुद्धा आपण वारीबरोबर देत आहोत. अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी दिवसेंदिवस आपण वाढ करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही म्हणत नाही की आज आम्ही परिपूर्ण आहोत, परंतु निश्चित प्रकारे यापुढील काळामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सुधारणा या ठिकाणी आमच्याकडून देवस्थान ट्रस्टकडून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न राहील. आणि या निमित्ताने मी परिसरातील आळे, संतवाडी, कोळ आणि पंचक्रोशीतील असणारी सर्व बार्शीकर 28 गावं या आणि परिसरातील सर्वच तालुक्यातील गावांना वारकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण मोठ्या वारीने मोठ्या संख्येने या ठिकाणी पायवारीमध्ये सहभागी व्हावं आणि आपली या ठिकाणी भिशीची जी रक्कम आहे ती भिशी भरून ती भिशीची रक्कम आहे आपल्याला त्या पावती पुस्तकामध्ये त्यावेळेस कळवली जाईल. आमचा उद्दिष्ट भिशी घेणे हा नसून वारकऱ्यांकडून कमीत कमी रक्कम घेऊन वारकऱ्यांकडून कमीत कमी घेऊन आपल्याला जास्तीत जास्त वारकऱ्यांना सुविधा देता कशा येतील याच्यावरती आमचा देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी भर आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. आणि वर्षीचे जे वारीचे अध्यक्ष या वारीचं संपूर्ण वारीचं जे नियोजन आहे की मग या संपूर्ण पायवारीचं नियोजन असेल, अन्नदान, हे जाणाऱ्या वाहनांचं वारीबरोबर असणाऱ्या पिकअप वाहन असतील, मोठ्या गाड्या असतील, टँकर असतील, या सर्व नियोजन यावर्षी असणारे वारीचे अध्यक्ष सन्माननीय आमचे देवस्थानचे असणारे माजी सेक्रेटरी सुनील शेठ जाधव हे अध्यक्षपदीमधून त्यांची निवड झाली. अतिशय चांगल्या पद्धतीने गेले एक महिन्यापासून त्यांची तयारी उत्तम रीतीने चालू आहे. वारीचे उपाध्यक्ष म्हणून संभाजी नाना पिंगळे असतील, कार्याध्यक्ष म्हणून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि देवस्थानचे माजी अध्यक्ष नागेशाप्पा कुराडे या ठिकाणी काम पाहत आहेत आणि सेक्रेटरी म्हणून सखाराम कुराडे गुरुजी आणि सर्वच मंडळी मग बागाजीदादा शेळके वाटचालीचं नियोजन पाहत आहेत, होनाजीदादा शेळके असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी वारीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करत आहेत. सर्व मंडळींचं सुद्धा एकदा देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त बहुसंख्येने या ठिकाणी वारीमध्ये सहभागी व्हावं. 19 तारखेला बरोबर 4:30 वाजता त्या ठिकाणी प्रस्थान आहे मंदिरापासून, त्यावेळेस आपण नक्की सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहू अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि पुनश्च एकदा सर्व जठार बंधूंचे या ठिकाणी मनापासून देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पंढरपूर पायवारी पालखी सोहळ्याच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण.
फोटो आलेला संशय थोडं बाजूला.
बोला तिथं. हो बोला.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर.